बातमीपत्राच्या सुरुवातीला एक मोठी बातमी. मस्साजोगचं आजचं आंदोलन तूर्तास स्थगित करण्यात आलंय. धनंजय देशमुख आणि सीआयडी अधिकाऱ्यांमध्ये बैठक पार पडली. बैठकीनंतर आजचं आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. धनंजय देशमुख एसआयटीचे अध्यक्ष बसवराज तेली यांची देखील भेट घेणार आहे. त्यामुळे सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणात न्याय मिळवण्यासाठी संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी गावातील पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केलं होतं. या आंदोलनादरम्यान सीआयडी आणि एसआयटीच्या माध्यमातून सुरू असलेल्या तपासाची माहिती मागवण्यात आली होती. याचीच दखल घेत केज येथील विश्रामगृहावर सीआयडीचे अधीक्षक सचिन पाटील आणि धनंजय देशमुख यांच्यासह शिष्टमंडळानं भेट घेतली. या भेटीदरम्यान आज मस्साजोग गावात केलं जाणारं आंदोलन हे स्थगित करण्यात आलंय. या प्रकरणात वाल्मिक कराड याच्यावर 302चा गुन्हा दाखल करून मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी केली जाणार होती.
उद्या जे काय आंदोलन तुम्ही पुकारलेलं आहे म्हणजे गावकऱ्यांनी, ते होणार आहे?
हां, मी गावकऱ्यांना विनंती केली की समजा आंदोलन आपण सकाळी तुम्ही करताना चालू, तेली साहेब आले तर मग त्याच गावकऱ्यांना इथं कसं बोलणार आपण, काय करणार, म्हणून सगळ्यांना विचारात घेऊन उद्याचं जे आंदोलन आहे सकाळचं गावकऱ्यांचं, त्यांना मी सांगितलं की उद्याच्या दिवसापुरतं तुम्ही एक दिवस पोस्टपोन करा.
तुम्ही सकाळी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनानंतर मुख्यमंत्र्यांशी तुमचं बोलणं झालं, नेमकं काय होतं? मुख्यमंत्र्यांनी तुम्हाला काय आश्वासन नाही झालं?
नाही झालं बोलणं माझं, नाही, माझ्या मुख्यमंत्र्यासोबत नाही बोलणं झालं. त्यांनी पोलीस अधीक्षक आणि CIDच्या ऑफिसरला फोन केला.
पोलीस अधीक्षकांना फोन केला. पण जे सकाळी आंदोलन झालं त्याचे परिणाम असे काही झाले का की राज्य सरकार असेल, कोणतरी बोललं असेल?
तुम्हाला आज बोलवलं.
त्यांनी फोन केला ना मुख्यमंत्री साहेबांना, CIDच्या ऑफिसरांना फोन केला आणि SP साहेबांना फोन केला. मग त्यांना त्यांनी सांगितलं असेल की काय तपासात म्हणजे काय माहिती करून द्यायची आहे कुटुंबाला वगैरे, आणि उद्या तेली साहेब ते आम्हाला माहिती देतील.
तर या संदर्भात अधिक माहिती देते आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, मस्साजोगचं आजचं आंदोलन स्थगित करण्यात आलंय, त्याचबरोबर धनंजय देशमुख बसवराज तेलींची भेट घेणार आहे, काय अधिक माहिती?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं आत्मदहनाचा इशारा जो आहे तो मस्साजोग गावकऱ्यांचा देशमुख कुटुंबाने दिला होता. आज त्या आत्मदहन इशारा जो दिला होता ते आंदोलन करणार होते आणि ते आंदोलन आता तुर्तास जी आहे ती स्थगिती दिली असल्याचं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. कारण संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जे आरोप होत आहेत त्याचे जे तपास आहे तो आम्हाला मिळत नाही आणि तपास जो आहे तो योग्यरित्या चालू नसल्याचं देखील त्यांनी म्हटलं होतं. त्यावरती आमच्यावर दबाव टाकला जात आहे अशी प्रतिक्रिया देखील धनंजय देशमुख यांनी दिली होती. आणि यामुळे आज गावकऱ्याकडून जे आहे ते आता आत्मदहनाचा इशारा देण्यात आला होता. आंदोलन जे आहे ते मस्साजोगमध्ये करणार होते, मात्र ते आंदोलन जे आहे ते आता थांबवण्यात आलेलं आहे. काल धनंजय देशमुख यांची CIDच्या पथकांशी जी आहे ती चर्चा देखील झालेली आहे. त्यानंतर आज SIT प्रमुख बसवराज तेली यांच्याशी ते चर्चा करणार आहे. दुपारी 3 वाजता SIT प्रमुख हे त्यांची भेट देखील घेणार आहेत. त्यानंतर आता.
नक्कीच नक्कीच विजय, त्यामुळे खरं तर आज धनंजय देशमुख हे बसवराज तेलींची देखील भेट घेणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.